हे वडे पाक किती क्रिस्पी झालेले आहे. तुम्ही आवाजावरून पाहू शकता किती क्रिस्पी झाले आहे, मऊ झालेलं आहे. नमस्कार, Dhanshris Recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर बनवूया आपण साबुदाणा वडा. साबुदाणा वड्यासाठी साडेतीन वाटी साबुदाणा घेत आहे इथे. माझा अंदाजे हा पाचशे ग्रॅम साबुदाणा आहे. मी साबुदाणा धुवून घेते इथे दोन वेळा. साबुदाण्यामध्ये मी एक बोटभर पाणी घालते. या साबुदाण्याला भिजत घालते मी सात घंटे. मी साडेतीन वाटी साबुदाणा घेतला इथे. मी तीन बटाटे घेतले, एक टेबलस्पून जिरे घेतले इथे, चवीकरता मीठ, दोन चमचे तिखट, अर्धा लिंबाचा रस, दोन वाटी शेंगदाण्याचं कूट. हे बटाटे किसून घेतले तीन. आता साबुदाणा घालून घेते मी याचे. जिरे घालून घेते मी, तिखट घालून घेते, शेंगदाण्याचं कूट घालून घेते दोन वाटी, लिंबाचा रस घालते अर्धा, चवीनुसार मीठ. साबुदाणा वड्याचं बॅटर भिजून घेतला, थोडं पाणी घेतलं लावायसाठी. मी एक ट्रिक सांगते, काळी अशी टोचली ना तर आतून वडे कच्चे राहत नाही. हे लालसर होईपर्यंत वडे तळून घेऊया. हे माझे लालसर वडे झाले, आता मी काढून घेते.